Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद सदस्यपदाच्या आरक्षणानंतर इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या तीन जिल्हा परिषद गटातून या मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या अवतीभोवती उमेदवारांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसत आहे. त्यातल्या त्यात या मतदारसंघातील बोरामणी जिल्हा परिषद हा गट खुला झाल्याने या ठिकाणी मोठी चुरस निर्माण झाली आहे. या भागातील जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते सिद्धाराम हेले, ओळेगावचे सामाजिक कार्यकर्ते तथा सचिन कल्याण शेट्टी यांचे समर्थक नेताजी खंडागळे, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, बोरामणीचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे समर्थक शिवसेना नेते धनेश आचलेरे, तसेच शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख अनिता माळगे, काँग्रेस नेते माजी सरपंच विजय राठोड, संदीप राठोड यांची नावे सध्या मीडिया चर्चेत आहेत. बोरामणी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. या ठिकाणाहून आजपर्यंत स्वर्गीय नेते उमाकांत राठोड निवडून यायचे. आता मात्र राजकीय समीकरणे बदलली आहेत. या भागात काँग्रेसला नेतृत्व दिसत नाही, तरीही मतदार हा काँग्रेससोबत असल्याचे लोक सांगतात. त्यामुळे उमाकांत राठोड यांचे चिरंजीव विजय राठोड हे इच्छुक असल्याचे दिसून येते. बोरामणी मतदारसंघात काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात असला तरी सध्याची परिस्थिती पाहता आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे या भागात वर्चस्व पाहायला मिळते. त्यामुळे इच्छुक वाढले आहेत. तांदुळवाडीचे सिद्धाराम हेले हे भाजपचे जुने कार्यकर्ते आहेत. त्यांचा या भागाचा दांडगा संपर्क आहे. पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांचा पक्ष विचार करू शकतो. कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय श्रीकांत वाडकर यांची या भागात चांगली ओळख होती. सचिन कल्याण शेट्टी यांच्या जवळचे वाडकर मानले जातात. शिवसेनेच्या महिला आघाडीच्या राज्याच्या समन्वयक अनिता माळगे सुद्धा बोरामणी गटातून इच्छुक आहेत. त्यांनी आपल्या महिला संघटनेच्या माध्यमातून या भागात घरोघरी पोहोचले आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अतिशय जवळच्या कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे. आता त्यांना माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांची पण ताकद मिळाली असल्याने आगामी निवडणुकांसाठी जर युती नाही झाली तर त्यामागे या निश्चित उमेदवार म्हणून या गटातून निवडणूक लढवतील तर नवल वाटायला नको.